नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशा शिल्लक राहिलेल्या चपात्यांपासून वड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. ह्या वड्या करायला खूप सोप्या आहेत आणि खायलाही खूप छान लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी दोन चपात्या घेतलेल्या आहेत. तर ह्या शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत, ते ऐवजी ताज्यासुद्धा चपात्या घेऊ शकतो. आता एका भांड्यात अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचे. आता त्यातच तीन चमचे तांदळाचे पीठ टाकायचे, अर्धा चमचा मीठ, तर इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे सफेद तीळ टाकायचे, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. आता एक मोठा चमचा ओवा घ्यायचा आहे, तो असा हातावर चोळून टाकायचा म्हणजे याचा स्वाद छान येतो. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची, दोन चमचे धना पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे छान मिक्स करून झालं की यात थोडंसं पाणी घालून हे बॅटर घट्ट करून घ्यायचं आहे. तर इथे हे बॅटर छान असं घट्ट पेस्ट करून झाली आहे. जसं आपण आळूच्या वडीसाठी करतो त्याच पद्धतीने ह्याचं हे बॅटर तयार करायचं आहे. आता ह्या चपात्या घ्यायच्यात, त्यातली एक चपाती घेऊन त्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने हे बॅटर लावायचे. तर आता ही पेस्ट लावून झाली की त्यावर दुसरी चपाती ठेवायची आणि ही अशा पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायची आणि त्याच्या वरच्या बाजूनेही ही पेस्ट लावून घ्यायची. तर इथे दोन्ही चपात्यांना छान अशी पेस्ट लावून झाली आहे. आता आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. तर रोल करताना हे दाबत दाबत व्यवस्थित असा घट्ट रोल करून घ्यायचा.
तर अशा पद्धतीने व्यवस्थित रोल करून हाताने सर्व बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायचं. आणि आता रोल करून झाल्यावर कडेने याला पेस्ट लावून घ्यायची, म्हणजे हे टोक्याचं सुटणार नाही. तर अशा पद्धतीने चपातीच्या दोन्ही बाजूनी थोडंसं हे बॅटर लावून ह्याचं तोंड बंद करून ठेवायचे. आणि आता याचे दोन भाग करायचे आणि हे दोन भाग करून तेल लावलेल्या चाळणीवर ठेवायचे. आता एका पातेल्यात एक तांब्या पाणी गरम करायला ठेवायचं आणि आता ही चाळणी यावर ठेवून यावर झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि आता ही चाळणी साईडला ठेवून थंड करून घ्यायचे. आता हे थंड झालेलं आहे. थंड झाल्यावर आपल्याला याच्या वड्या करून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने थोड्याशा जाडसर याच्या वड्या करून घ्यायच्यात. आणि आता तेल गरम झालं की मध्यम आचेवर ह्या सर्व वड्या व्यवस्थित अशा खरपूस तळून घ्यायच्यात. आणि आता एक मिनिटभर ह्या एक साईडने तळून झाल्या की नंतर पलटी करून घ्यायच्या. आणि अशा पद्धतीने सर्व वड्या पलटी केल्यावर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत छान अशा खरपूस तळून घ्यायच्या. तरी ते हे छान वड्या तळून झालेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व वड्या तळून घ्यायच्यात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या शिळ्या चपातींच्या वड्या कशा वाटल्यात कमेंट करून नक्कीच सांगा आणि आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.